जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 12/5/2025 रोजी पुणे शहरामध्ये गौतम बुद्ध यांची 2587वी जयंती उत्साहात पार पडली. सकाळी बुद्ध विहारात भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन, धम्मवंदना, प्रवचन, खीरदान करण्यात आले. नागभूमी भवानी पेठेतून सायंकाळी भगवान बुद्धांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक पुणे शहरातून निघाली होती. उपासक उपासिकांनी पांढरे वस्त्र परिधान केले होते.
छप्पनची विजयादशमी विश्वात गाजली, छप्पनची विजयादशमी विश्वात गाजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली.
हो, जय भीम. जय भीम ताई, जय, बरे आहेत ना? हा, जय भीम. जय भीम. जय भीम, जय भीम.
न्यू मोदीखाना येथे सिद्धार्थ तरुण मंडळ, महिला मंडळ यांनी प्रीती भोजन आयोजन केले होते व क्रीडा स्पर्धेतील स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. जगात बौद्ध पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुद्धांचा मार्ग सत्य, अहिंसा, प्रेम, बंधुभाव शिकवितो. बौद्ध धम्म हाच मानवतेचा धम्म आहे. हाच भगवान गौतम बुद्धांचा संदेश आहे.
मरना चिर सत्य हिंसा शांति में, चिर सत्य हिंसा शांति में चारित्र्य हमारा हो कहना. रह ज्ञान की ज्योति अखंड जलती, चमके सारी जगती, ये बुद्ध की धरती, ये बुद्ध की धरती युद्ध न चाहे, चाहे अमन परस्ती, ये बुद्ध की धरती.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
आरंभ होईल. तदनंतर आपले जे विचारपीठावर बसलेले आहेत मान्यवर, ते आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करतील आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपेल आणि भोजनाचा कार्यक्रम सुरू होईल. तथागत गौतम बुद्ध, कोट्यवधी दलितांचे उद्धारकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहूराजे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई व आपल्या भीमसेवा समाजाचे प्रथम संघटक व एक धडाडीचे कार्यकर्ते दिवंगत बालना सैदना निमल यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज आपण इथे हा कार्यक्रम सुरू करत आहोत. तरी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय सिद्धार्थ तरुण मंडळाचे अध्यक्ष नवीन भोसले यांनी स्वीकारावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो.
आत्ता सिद्धार्थ तरुण मंडळ ज्येष्ठ सभासद यांनी जे
गेले 2-3 दिवस कार्यक्रम चालू आहे आणि त्याचा बक्षीस समारंभाचा समारोप या ठिकाणी होणार आहे. ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या सर्वांना मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील काळामध्ये असंच आपण मोठ्या संख्येने भाग घ्यावा आणि आपल्या मंडळाला आणि जे तरुण या ठिकाणी झटत आहेत या तरुणांना आपण प्रोत्साहन देऊन मोठ्या प्रमाणात स्पर्धा आयोजित करण्यासाठी आपण त्यांना सहकार्य करावं. आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आताच मी मोदींचं भाषण ऐकत होतो. युद्ध झालं 2-3 दिवस आपण मध्येच थांबवलंय, तर त्यांनी एक संदेश दिलाय की आपल्याला युद्ध नको, बुद्ध हवा आहे. बुद्धांचे एवढे महान विचार आहेत की आज जगभरामध्ये त्यांच्या विचाराची आज या ठिकाणी प्रेरणा घेतली जाते. आपण सुद्धा सगळ्यांनी मिळून बुद्धाच्या विचाराचं आचरण करून चांगला समाज घडवण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मकासरे महिला अध्यक्षा कल्पनाताई मकसारे.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामाता भीमाई रमाई, तसेच क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, शिक्षकाचे आद्य प्रवर्तक. आणि आज आपण जमलोय बुद्ध पौर्णिमा 2587वी आपली बुद्ध पौर्णिमा आपण भीमसेवा समाजा पटांगणामध्ये साजरी करत आहोत. तर या बुद्ध पौर्णिमेनिमित्त सगळ्यांना आमच्या सिद्धार्थ तरुण मंडळ व महिला आघाडी तसेच भीमसेवा समाज व भीमसेवा समाज महिला मंडळ यांच्याकडून मी शुभेच्छा देते.
ठीक आहे. आपले भीमसेवा समाजाचे ज्येष्ठ सदस्य गौतम कांबळे यांनी यांचं मनोगत व्यक्त करावं फक्त 2च मिनिटात.
भीमसेवा समाज व महिला मंडळ, त्याचप्रमाणे सिद्धार्थ तरुण मंडळ यांच्या वतीने गेल्या 2 दिवस हा भरगच्च कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमाचे सांगता फक्त क्रीडांच्या बाबतीत होणार आहे. त्यांचा समारंभ, बक्षीस समारंभ आज होणार आहे. त्या समारंभाला उपस्थिती ती कमीच आहे, पण जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करावा, उत्साह द्यावा त्यांना, स्पर्धकांना. आणि माझ्या सर्व बंधू भगिनींना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझं 2 शब्द इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
दिलीप सेठ आपण बोलला. बुद्धांचा जो धम्म आहे, धम्म म्हणजे काय तर आपलं आचरण, आपलं आचरण कसं पाहिजे. कारण बुद्ध हा सत्य आहे, समानता आहे, स्वातंत्र्य आहे. हे जे मूलभूत हक्क आहे आपले, हे बाबासाहेबांनी घटनेत, भारतीय संविधानात ते नमूद केलेत. पण आज जर आपण बघितलं, पण इतर देशात युक्रेन रशिया वार चालूच आहे आणि फिलिस्तीन आणि आपलं इस्रायल ह्यांचाही वार चालूच आहे. त्यांचा वार चालू असताना तो थांबवला गेला नाही. बदल घडत असतो, वर्षानुवर्ष बदल घडत असतो आणि हा बदल शास्त्रज्ञांना खूप पटलेला आहे. म्हणून बहुतेक शास्त्रज्ञ हे बुद्धालाच मानतात. आपल्याला माहिती आहे, आपले ते आपले काय त्यांचं नाव पण आठवण नाही आता. ठीक आहे, मी जास्त काय बोलत नाही, खूप बोलायसारखे, पण आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि पावसाचीही शक्यता आहे, नंतर कधी बोललच. आणि दुसरी महत्त्वाची बात एवढंच सांगतो की हे जे बुद्धविहार बांधलेले हे 89 साली, 87 साली आपले त्यावेळेसचे दिवंगत ट्रस्टी आणि अध्यक्ष हे जे मोहन अंकुशराव जगताप, लक्ष्मण जाधव, नामदेव झेंडे, संगारे, सुरेश संगारे, आणखीन अंकुश जाधव, म्हणजे ह्या ज्या टीम आणि महिला कार्यकर्ता वाघमारे आहेत, दिवंगत पौर्णिमा भोसले, ह्या सगळ्यांच्या पुढाकाराने हे ज्या त्यावेळेसच्या कार्यकर्ते होते. आणि मग भीम जाधव इथे बसलेले आहेत, भीम जाधव, म्हणजे अशा लोकांनी पुढाकार घेऊन हे 3 दिवसात बांधलं. ठीक आहे, त्यांनी बांधलं काय, त्यांनी पुढचा विचार करूनच बांधलं. पण या बुद्ध विहारात खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं, शुभेच्छा देतो आणि इथंच संपवतो माझे 2 शब्द.
बुद्ध यांची आज 2587 जयंती आपण इथे साजरी करीत आहोत. सांगायचं थोडक्यातच सांगणार आहे मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आयुष्यामध्ये एवढी हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा कधी कोणासमोर झुकले नाही. 1935 साली त्यांनी घोषणा केली की मी धर्मांतर करतोय आणि 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेब जर कोणासमोर झुकले असेल तर ते फक्त तथागत भगवान गौतम बुद्धांसमोर झुकले 1956 साली. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की एवढा मोठा या जगातला माणूस ज्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज बोललं जातं किंवा या देशामध्ये ज्यांचा दिवस वाढदिवस जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो, तो माणूस एका व्यक्तीच्या समोर शरण येतोय, त्याला शरण जातोय आणि बोलतोय आज माझा नवा जन्म होत आहे. म्हणजे विचार करा की बुद्धांच्या विचारांची शक्ती किती मोठी असेल. जो माणूस कधी कोणासमोर झुकला नाही तो माणूस तथागतांसमोर झुकला. आपणही आज तेच करूया, आपण बुद्धांचे विचार वाचू. बुद्धांच्या विचारांनी आज जे युद्ध आहे ते जगाला खरंच युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे आणि येणारा काळ हा बुद्धांच्या विचारांचाच असेल. थोडं बोलून मी थांबतो. जय भीम.
तिसरा क्रमांक नृत्य स्पर्धा स्पृहा कांबळे यांना बक्षीस देण्यात येणार आहे. आहे का कोण? स्पृहा कांबळे, क्रमांक तिसरा. दुसरा क्रमांक पानेरी पाईकराव, गौतम कांबळे. नृत्य स्पर्धा
इकडे इकडे.
प्रथम क्रमांक सांची कदम. सांची कदमचं कोण आले का? कल्पना मकासरे. त्याचप्रमाणे संगीत खुर्ची लहान गट प्रथम क्रमांक आरोही कांबळे, नवीन भोसले यांच्या हस्ते होणार आहे. एकच 2 मिनिट, नवीन भोसले यांच्या हस्ते. त्याचप्रमाणे महिलांची जी संगीत खुर्ची प्रथम क्रमांक सौ अर्चना कदम यांना दिलीप शेठ जाधव यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक देण्यात येते.
भोसले यांना नम्र विनंती आहे, आपले प्रमुख पाहुणे दिलीप शेठ जाधव यांचा सत्कार करावा. नवीन भोसले आपल्या मंडळाला नेहमी मदत करणारे दिलीप शेठ भोसले, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. दिलीप शेठ जाधव. सिद्धार्थ तरुण मंडळाच्या महिला अध्यक्षा कल्पनाताई माकासरे यांना नम्र विनंती आहे, आपले अजून एक प्रमुख पाहुणे शशीधर पुरम यांचा सत्कार करण्यात यावा. सिद्धार्थ तरुण मंडळाला नेहमी मदत करणारे विवेक भोसले यांना नम्र विनंती आहे की त्यांनी भीम सेवा समाजाचे ज्येष्ठ सभासद गौतम कांबळे यांचा सत्कार करावा.
सिद्धार्थ तरुण मंडळाचे कार्याध्यक्ष ऋषिकेश कदम यांना नम्र विनंती आहे, भीमसेवा समाजाचे विश्वस्त प्रताप पवार यांचा सत्कार करावा. भीमसेवा समाजाच्या महिला सदस्या अपर्णाताई सरोदे यांना नम्र विनंती आहे, त्यांनी भीमसेवा समाजाचे विश्वस्त विनोद भालेराव यांचा सत्कार करावा.
नितसायुधन्तं गिरिमेखलं उदित भूरि ससे
सिद्धार्थ तरुण मंडळाचे ज्येष्ठ सभासद गौतम कांबळे यांना नम्र विनंती आहे की त्यांनी अपर्णाताई सरोदे यांचा सत्कार करावा.
मारं दानाधिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तन्ते
सिद्धार्थ तरुण मंडळाला मागचे 3 दिवस ज्यांनी धडाडीची मदत केली, तळमळीने कार्यक्रम हँडल केले, म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते नसताना त्यांनी 3 दिवस कार्यक्रम स्वतःच्या नेतृत्वात खेचले, असा सिद्धार्थ तरुण मंडळाला नेहमी मदत करणारा विवेक भोसले याचा सत्कार सिद्धार्थ तरुण मंडळाचे अध्यक्ष नवीन भोसले करत आहेत. विनोद भोसले तसेच विनोद भालेराव तसेच नवीन भोसले यांना नम्र विनंती आहे, त्यांनी विवेक भोसलेचा सत्कार करावा. काय वाजवा, विवेकचं नेहमी सहकार्य असतं मंडळाला.
हॅलो हॅलो, आपल्या सिद्धार्थ तरुण मंडळाच्या वतीनं दिनांक 14 एप्रिलला जी बाबासाहेबांची 134वी जयंती साजरी करण्यात आली होती, आज भव्य असं मिरवणूक, अभिवादन मिरवणूक आपण जी काढली होती, त्या अभिवादन मिरवणुकीत ज्यांनी स्वखर्चाने सर्वांसाठी पाण्याची बॉटल, पाण्याची बाटली आणि वडापाव जे आपल्या आणि सतत समाजाला सुद्धा वीज लागली तर त्यांच्या इथं ते प्रत्येक गोष्टीत ते आपल्याला सहकार्य करतात, असे बादशाहभाई त्यांनी त्यांचा सत्कार घेऊन जावं. बादशाहभाई असेल त्यांनी लवकरात लवकर यावं, किंवा त्यांची मिसेस असेल भीमसेवा समाजाच्या वतीने व सिद्धार्थ तरुण मंडळाच्या वतीने त्यांचाही सत्कार इथं आपल्या कल्पनाताई सॉरी अपर्णा सरोदे यांच्या हस्ते होत आहे.
दावगिचक्कमसनीव सुदारुणन्तं मेतं
कार्यक्रम संपलेला आहे सत्काराचा आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन संपलेलं आहे. आपण आता जेवणाला
ही बी बाबा.
जय भीम, जय भीम, जय भीम.
आज वैशाखी पौर्णिमा ही, आज वैशाखी पौर्णिमा ही, मंगल बहराली, मंगल बहराली. सिद्धार्थाला घालून जन्मा धन्य ती माया झाली. सिद्धार्थाला घालून जन्मा धन्य ती माया झाली.